गोव्यातील पर्यटन व्यवसायात शिरलेल्या परप्रांतीय व्यावसायिक आणि कामगारांनी पर्यटकांच्या हत्या करणं, त्यांना मारहाण करणं असे प्रकार केल्यानंतर सोशल मीडियावरून काहीजण सिंधुदुर्गात मालवण, देवबाग अशा ठिकाणी पर्यटकांना जाण्याचा सल्ला देत आहेत. तिथलं पर्यटन सुरक्षित असल्याचा दावा करत आहेत. पण कुडाळमध्ये सहा फेब्रुवारीला घडलेल्या घटनेमुळं हा दावा फोल ठरला आहे. कुडाळ तालुक्यातील झाराप तिठ्याजवळील झिरो पॉईंट या ठिकाणी पुण्याच्या दोन पर्यटकांना क्षुल्लक कारणावरून हातपाय बांधून काठीनं बदडून काढण्यात आलं. इतकंच नव्हे तर कपडे फाटेपर्यंत त्यांना मारहाण केली आणि त्यानंतर त्यांना बांधून ठेवण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच कुडाळ पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन पर्यटकांची सुटका केली आणि तिथल्या खान मोहल्ल्यातील सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. नेमकं काय घडलं झाराप तिठ्यावर, पाहूया सविस्तर वृत्तांत. पुण्याच्या कात्रज भागात राहणारे रुपेश बबन सपकाळ आणि संजय सुदाम चव्हाण हे दोघे पर्यटक सिंधुदुर्गात आले होते. गुरुवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ते झाराप तिठ्यावर संशयित तन्वीर करामत शेख यांच्या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी थांबले होते. वेटरने चहा आणल्यानंतर त्यात माशी पडल्याचं त्यांना दिसून आलं, म्हणून रुपेश यांनी चहा बदलून मागितला. तो बदलून दिला नाही तर पैसे देणार नाही असं रुपेशनं तन्वीर शेख याला सांगितलं. याचा तन्वीरला राग आला. त्यानं लगेच आपल्या साथीदारांना बोलवलं आणि रुपेशवर लाकडी दांडक्यांनी हल्ला चढवला. तसंच रुपेशचा मित्र संजय चव्हाण याला देखील मारहाण केली. नंतर रुपेशचे कपडे फाडून दोघांचे हातपाय दोरीनं बांधून त्यांना लटकवून ठेवलं. हा प्रकार चालू असताना एका व्यक्तीनं एकशे बारा या इमर्जन्सी क्रमांकावर फोन करून पोलिसांना माहिती दिली. या माहितीच्या आधारे कुडाळच्या सहाय्यक police निरीक्षक ममता जाधव, police योगेश मुंडे यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. तोपर्यंत दोन्ही पर्यटक हातपाय बांधलेल्या अवस्थेत होते. त्यांचे दोन्ही हात मागे दुमडून बांधण्यात आले होते. तसंच पाय देखील उलटे दुमडून बांधण्यात आले होते. हा भयंकर प्रकार बघून पोलिसांना धक्का बसला. कुडाळमध्ये यापूर्वी पर्यटकांवर अशा प्रकारे कधीही भयंकर हल्ला झाला नव्हता. याच कारणानं स्वतः police प्रशासनानं तक्रार नोंदवून घेतल्याची माहिती कुडाळचे police निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. या प्रकरणी तन्वीर शेख याच्यासह शराफत अब्बास शेख, अब्बास उर्फ साहिल शराफत शेख, परवीन शराफत शेख, साजमीन शराफत शेख आणि तलाह करामत शेख या सहा जणांच्या विरोधात police शिपाई योगेश मुंढे यांनी तक्रार दाखल केली आहे. हे सर्वजण झारापमधील खान मोहल्ला या ठिकाणचे रहिवासी असल्याचं सांगितलं जात आहे. आता हे मूळचे याच ठिकाणचे आहेत की बाहेरून आलेले आहेत याची चौकशी सुरू आहे. दरम्यान police उपनिरीक्षक गणेश कराडकर अधिक तपास करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.